नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस. ज्या ज्या ठिकाणी असं तांबडा आभाळ झालेलं आहे की समजायचं बहात्तर घंट्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस येणार. आणि आज आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस. तर आज दोन वेळेस अंदाज दिलेला आणि योगायोगाने ही बघा तुम्ही, असा आभाळ झाल्याच्यानंतर पाऊस येतो का नाही हे तुम्हाला लाईव्ह दिसत आहे. ज्या ज्या ठिकाणी हे म्हणजे तांबडा आभाळ काय असतं, तर हे तांबडा आभाळ हे वरुण राजाचं बी असतं. मग तुम्ही कोणतं बी पेरल्याच्या नंतर तीन दिवसाला उगवतं. आणि तुम्ही बघा बघू शकता की हे बहात्तर तासात ज्या ज्या ठिकाणी वाटल्यास तुम्ही काय करा, आज ज्या ज्या ठिकाणी असं तांबडा आभाळ झालं ना त्या ठिकाणचा फोटो काढून घ्या. बघा बहात्तर तासात त्या भागात पाऊस येतो का नाही. आणि जिकडं जास्त तांबडं झालं तिकडे जास्त पाऊस येणार हे तुम्हाला आणखीन तीन दिवसातच कळतं. म्हणजे आज सोळा तारीख आहे, सतरा अठरा एकोणीस तारखेपर्यंत बघा, जे वाटल्यास तुम्ही फोटो काढून बघा. म्हणजे हे निसर्ग संदेश देते. म्हणजे पाऊस कोणाला विचारायची गरज नाही. म्हणजे एका दिवस लाईट नसली, मोबाईल चार्जिंग नसला तर समजा बातम्यामध्ये कोणी सांगत असेल पाऊस येईल, पण हे निसर्ग शेतकऱ्याला असा संदेश रूपी देतो आहे. म्हणजे शेवटी निसर्ग शेवटी निसर्ग निसर्गच असतो.